टी ब्रेकमध्ये जर का तुम्ही असे मटारचे कटलेट बनवलेत ना तर खात्रीने सांगते घरातले लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे खूप खुश होतील, इतके अप्रतिम बनतात. काय करायचं, मटार घ्यायचे, मटारमधले थोडेसे साधारण अर्धी वाटी मटार मी इथे वाफवून घेणार आहे. पाणी घालायचं, थोडंसं मीठ घालायचं आणि एक पाच मिनटं याला वाफ देऊन घ्यायची. आता बाजारामध्ये मटार खूप स्वस्त मिळत आहेत आणि खूप छान असे म्हणजे ताजेतवाने मटार आलेले आहेत बाजारात हिवाळ्यात, त्यामुळे सगळीकडे मटाराच्याच रेसिपीज बनवल्या जातात. आता उरलेले मटार मिक्सरमध्ये घालायचे. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक साधारण दहा बारा मी लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. फार तिखट नाही बनवायचं, नॉर्मल आपल्याला तिखट हवं आहे, त्यामुळे हिरव्या मिरच्या मी साधारण तीन घालून घेतलेल्या आहेत आणि ते मिक्सरमधून काढून घ्यायचं. आता मिक्सरमधून काढल्यानंतर हे मिश्रण जे आहे ते एका बाऊलमध्ये घ्यायचं आणि बाऊलमध्ये हे मिश्रण घेतल्यानंतर इथे एक उकडलेला बटाटा मी याच्यामध्ये घालणार आहे. फार बटाटा घालायचा नाही, बटाटा जास्त झाला तर मग तेलकट होईल आपलं कटलेट, त्यामुळे एकच बटाटा घालायचा. बाइंडिंगसाठी खूप छान होतो आणि बटाट्याने चवही छान लागते कटलेटला. त्यामुळे नंतर हे आपण वाफवून घेतलेले मटार जे आहेत ते ह्याच्यावरती घालून घ्यायचे. इथे साधारण चार चमचे मी डाळीचं पीठ घेतलेले आहे, चार मोठे चमचे आहे हे, आणि तीन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. कॉर्नफ्लॉवरने छान कडकपणा येईल. नंतर अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि छान व्यवस्थित हलवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. बनवायला फार वेळ लागत नाही, पटकन तयार होतं आणि खायला खूप अप्रतिम लागतं. खूप छान असा हा नाश्ता एक तयार होऊ शकतो. तुम्ही हे मुलांच्या शॉर्ट ब्रेकमध्ये सुद्धा देऊ शकता. छान मिक्स झाल्यानंतर काय करायचं, हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि मग एक थोडीशी गोळी काढून हातावरती ती थापून घ्यायची आणि थापून झाल्यानंतर तुम्ही नुसतंच डायरेक्ट असं सुद्धा हे तळू शकता, पण ह्याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं चीज घालायचं, म्हणजे मुलांचं आकर्षण असतं चीज, त्यामुळे ह्याच्यामध्ये थोडंसं छोटंसं होल पाडून ह्याच्यामध्ये चीज घालायचं. आता मी इथे मोझेरोला चीज घालते, माझ्याजवळ तेच आत्ता होतं म्हणून, तुम्ही साधं चीज घातलं तरीसुद्धा चालू शकतं. तर आता ह्याच्यामध्ये चीज घालून हे वरून असं पॅक करून घ्यायचं. आतमध्ये चीज असेल तर अजून छान चव त्याची तयार होते, त्यामुळे असं चीज घालून तयार करायचं. नसेल चीज अवेलेबल तर तुम्ही स्किप करू शकता, तुम्ही डायरेक्ट असे सुद्धा हे कटलेट्स तयार करून घेऊ शकता. आता हे जे कटलेट आहे ना ते थोडंसं रव्यामध्ये डीप करून घ्यायचं, कोरडा रवा असतो ना त्याच्यामध्ये डीप करून घ्यायचं आणि चारी बाजूनी रवा असा लावून घ्यायचा, त्यामुळे काय होतं छान कुरकुरीतपणा येतो त्याला. असं लावून घ्यायचं, हे बघा अशा पद्धतीने लावून घ्यायचं. आता गरम तेलामध्ये हे आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. हे शॅलो फ्राय नाही करायचे, शॅलो फ्राय केलं तर काय होतं आतून कच्चं राहील, त्यामुळे आपल्याला जसं आपण बटाटा वडा डीप फ्राय करतो ना तसं तेलामध्ये आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचं आहे. साधारण लो टू मीडियम फ्लेमवरती हे ठेवायचं. तुम्हाला इथे आठवण करून देते, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असं छान छान आणि सिम्पल रेसिपीज माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते.
हे बघा, आता हे छान असं दोन्ही बाजूनी तळून घ्यायचं. साधारण येलोइश होईपर्यंत हे तळून घ्यायचं. याला ग्रीन कलर येतो, पण थोडंसं जास्त तळून घेतलं की कसं होतं, क्रिस्पी होतं ते, त्यामुळे छान तळून घ्यायचं. दोन तीन वेळा असं उलटून पलटून घ्यायचं. आपले हे कटलेट्स तयार होतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमची कमेंट आली की मला खूप छान, आणि तुम्ही कुठल्या एरियातून माझी रेसिपी बघताय ना मला तेही सांगा. हे बघा, आपले कटलेट्स तयार झाले. तुम्हीही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप सुंदर असे कटलेट तयार होतात. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होतात आणि खायला खूप खूप अप्रतिम लागतात आणि बनवायलाही तेवढेच सोपे आहेत. भेटू पुढच्या अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.